तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे माझं यूट्यूब ब्लॉगिंग चॅनलवर. आता आम्ही आलो दोघे, फक्त मी आलो आहे लावणीसाठी. पाहू शकता आप्पा आव्हान करताय, आम्ही दोघे फक्त खास आणि खास हात लावणीसाठी आले दोघे. आता आम्ही दोघे आव्हान करण्याला बसणार आहोत. पाहू शकता कसे आव्हान करून मूठ बांधतोय आम्ही दोघे. आता मी सकाळच झाले, 8 वाजलेत, म्हणून थोड्या वेळात आता आई आम्हाला भाकरीसाठी आवाज देईल.
आण इकडं, आण, आण इकडं.
आणि आता मी घरी येऊन भाकरी खातो मस्त. भाकरी ती तेरी सुकट. श्रेया आणि मी आता दोघे आलो भाकरी खाऊन. शेष मोरे आले जरा आहे, आले आव्हान खाण्याला. आप्पा देखील आले बनियान शॉर्ट बॉक्सर. आणि हे माझे मोठे बाबा. तर आव्हान खाण्याला सुरुवात.
त्रास नको व्हायला म्हणून पण एवढा 15.
आज येते.
आज रात्री बसतोय. उद्या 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 शिवसेनेचा आमदार नाही का सिंधुदुर्गचा?
अगं शाया, ही लाडकी बहिणीचं.
या दोघांनी मारली त्या 200 रुपये दिले. हाय.
तुम्ही पाहू शकता हळूहळू माणसं वाढत चालली आहेत. आणि हे आहेत पप्पा आणि साईडला आप्पा, हे आहेत मोठे आबा.
तुला
तर हळूहळू
तरी नको बसू, ते बिनून टाकायचं आहे भारत. ते काय काढताच नाही, घरात लोन देणार आहे म्हणून ते ठेवले, बिनून बाहेर टाकायचं.
राहिले तर किती बघ.
जरा राहिले, जरा सुटता.
उद्या तुझं सारखं काय फोटो होत आहे तुमचं सारखं सारखं.
पैसे भेटतात.
हो, पैसे.
मग पैसे भेटतात.
ही आपल्या माणसाची मेंटॅलिटी बघा.
युट्यूबला पैसे भेटतात त्याला डॉलर मध्ये.
मग
किती भेटतात?
अजून नाही. आता तुझी लाडक्या बहिणीची पेन्शन दे मला. आता आम्ही चाललोय बैल आणायला खाली. सोबत आहे पांडे. तुम्ही पाहू शकता हे आपलं खाली जरा कूप पण उघडून जायला लागेल. आपले ते खाली फार्म हाऊस बांधलेलं आहे, थोडं काम चालू आहे आपलं, पाहू शकता. हे आपलं शेत आहे इकडे खाली, गंज आहे इकडे. ते खाली वाड्याकडची शेती आहे, वावर आहे आपला, बघू शकता. पाटी गाव आपलं फार्म हाऊस आहे.
पाहू शकता तो तिथे आपला वाडा आहे तिथे. इथून अशी आपली शेती आहे ती. इथून अशी एवढ्या शेती आपली. पाहू शकता आपली वाड्याकडची भात लावणी संपलेली आहे सगळी. हा एवढासा वावर आहे आपलं हे भात, ते आपलं घर आहे. इथून असं एवढं आपलं भात लावून सगळं झालेलं आहे. इथे आपला असं वाड आहे. इथे आता आपण वरती आपल्या शेत नांगरासाठी आपण बैल न्यायला आलोय. हा आपला वाडा आहे. या.
कालू काय?
पाहू शकता असे ते वाड्यालगतच आपले शेत आहे इथे. आणि आपल्या इथून दिसतो वाडा घेऊन वरती निघालोय. पांड्या ये लगेच. हो, तुम्ही पाहू शकता. आता आपण घेऊन निघाले. हो, या या. पाहू शकता आता आपण त्यांना वरती घेऊन जाणार आहोत. इकडून आपल्या घराच्या इकडे भात लावतो तिकडे आपण घेऊन जाणार आहोत त्यांना. पांड्या चल की. हा निसर्ग फक्त बघा, निसर्गरम्य असं वातावरण गावचं. हे सुख तुम्हाला गावालाच मिळणार बघायला. काय वातावरण आहे बघा, एकदम निसर्ग हिरवं एकदम. चल. इकडे पण खाली भात लावणी चालू आहे, बघू शकता तुम्ही.
बैलांचा प्रवास दाखवायचा.
बैलांचा प्रवास किती दाखवू, हे आता आपण गावात शिरू. पांड्या इकडं बघ तरी. तुला पाहू शकता आमचं गाव.
इकडे बघा.
तू नांगऱ्याच येडे आजचं. तो बैल आपला झोपून झालेला आहे तयार.
व्हिडिओ टाकतोस तरी?
मग.
नाव काय?
आजची स्पेशल भात लावणीचा व्हिडिओ आहे येड्या.
नाव काय?
आणि पाहू शकता तुम्ही, आपल्या भात नांगरायला सुरुवात केलेली आहे. मोठं आता गोटा घेतात आपली चोंड्याची. आणि इकडे पाहू शकता, आव्हान खणतात माणसं. आत्ताच नुकतीच लावायला सुरुवात केली नाही. आ इकडं बघ.
असं कर, असं.
असं कर, बोल, माझी लाडक्या बहिणीची पेन्शन तुला दान. हा, लाव. क्या बात! क्या बात सलीम भाई! अरे हो. पिंट्यान आता नुकताच नांगर हातात धरला नाही, म्हणजे आता काय खेळ नाही, उडवतोय आता वाटतंय. एक झलक पिंट्या झाली पाहिजे नंतर. चिखलीत जरा पिंट्या एक झलक दाखवतील आमचे छोटे बंधू. हा पांड्या आहे. नंतर जरा थोड्या वेळात आपण लावायला जरा जरा गाणे बिणी बोलू. झालं झालं. ह्या.
अरे त्याच्या पोटी कन्या जन्मली, जशी चंद्राची कोर ग. आवाज. अरे जशी चंद्राची कोर जशी चंद्राची
अन जशी चंद्राची कोर कन्या, जशी चंद्राची कोर ग. अन भट मला जल्दी बोलवा, नाव ठेवा रखुमाले ग. अन भटजी मला जल्दी बोलवा, नाव ठेवा सकुमाले ग.
एक गप ना.
अन नाव ठेवा सकुमाले ग, नाव ठेवा सकुमाले ग. अन नाव ठेवा सकुमाले ग, नाव ठेवा सकुमाले. त्या कन्येला माडी बांधली नगराचे बाहेर गा.
आणि त्या कन्येला माडी बांधली नगराचे बाहेर.
अन नगराचे बाहेर माडी, नगराचे बाहेर ग.
पांड्या, नाच जरा.
नगराचे बाहेर न माडी, नगराचे बाहेर ग.
कोण? आईला दाखव, आईला दाखव. किती?
थोडी त्याला करायची है. शाम को जरा पार्टी करने का है ना शाम को.
सलीम भाईच्या निगराणी खाली लाव टाका आज.
शाम को पार्टी है, शाम को पार्टी है, जरूर आना.
मालवणी पार्टी.
जरूर आना, शाम को पार्टी है, जरूर आना.
क्या बात! व्हायरल व्हायरल इफ्तारी. चला पिंट्या, आता आण, हा जाणार आहे शॉट. काय यार तू? मूड जाऊ दे, मूड जाऊ दे.
अरे मारशील किती बिनत्या. पांड्या, तुला काय बोला सांगितलं, कधी बोलशील यार? क्या बात, क्या बात, क्या बात! व्हायरल. राट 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 पिटा धावव, अरे धावव.
तुला पण यायचं? लागतोय आणि आप्पा गवतावर लावतोय लावतोय.
सगळीजण बघतील आप्पाशी बनियनवर. पिंट्या, काय यार, तू मार शिमटी एक ना. चहा ब्रेक झालेला आहे. गारटल्याच्या नंतर सगळे खूप गारटले आहेत सगळे एकदम. कोण जाम धरून ठेव, जाम धरून ठेव.
धरलंय ना.
शेजोई गारटे एकदम सगळे. पिंट्या, ते टोपरे काढ ना यार.
हे नको, भिजशील सगळा.
हे ओरडात पांड्या, जरा बोल.
Like, share, subscribe.
काय सफर?
हो ना, तू पण दिस.
हो, मी आहे.
आहे ये आता. हे भिकारचं बोलता. KPL चे आलेत, KPL चे पण सदस्य आलेत आपल्यात आणि KPL चे ओनर सुद्धा आलेत आपल्यात. असा हात दाखवा. आज मचाएंगे बोला. तळीवर जायचं प्लॅन आहे यांचं. स्वप्नील, बोल काहीतरी.
वडापाव काय, वडापाव.
नाही, मला नको.
सबस्क्राईब करो.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा बोल.
आता बोललो ना.
व्हिडिओ कशी थांब, तिकडे घे त्यांना.
कुणाला?
त्यांना वैयक्तिक दे. वडापाव आणलेला आहे.
कोणाचा नंबर?
नाही जमत त्याच्यात.
मी पण ट्राय करणार. माझं पण पटकन.
पंडिया.
ए वडापाव, ए वडापाव.
लाव इकडे.
शाबास, येऊ द्या, येऊ द्या, खाली येऊ द्या. सात ओरडा नाही येड्यानो. काय तुम्ही हे आहे काय ती गाणी बिणी आत्ताच बोल.
अरे लावा लावा.
ए मोठ्या.
पनो.
धबधब वाजे नलाच पाणी ग, वाजे नलाच पाणी.
भरू नको तू पाणी ग, जिंगा भरू नको तू पाणी.
अशंगी भरू नको तू पाणी ग, अशंगी भरू नको तू पाणी.
भरू नको तू पाणी ग, जिंगी भरू नको तू पाणी.
अशंगी भरू नको तू पाणी ग, अशंगी भरू नको तू पाणी.
सूरज भरील नलाच पाणी.
हे पिंट्या बोला.
भरील नलाच पाणी.
अरे सूरज भरील नलाच पाणी ग, भरील नलाच पाणी.
सूरज भरील नलाच
शाबास घ्या एकदा, शाबास घ्या.
भरील नलाच पाणी.
सूरज भरील नलाच पाणी ग, भरील नलाच पाणी.
धब धब वाजे नलाच पाणी ग, वाजे नलाच पाणी.
धब धब वाजे नलाच पाणी ग, वाजे नलाच पाणी.
धब धब वाजे नलाच पाणी ग, वाजे नलाच पाणी.
धब धब वाजे नलाच पाणी ग, वाजे नलाच पाणी.
बोलणार ते.
शाबास. पाणी भरी नको तू पाणी ग, सरिता भरील नलाच पाणी.
भरू नको तू पाणी, सरिता भरू नको तू पाणी.
अरे ग सरिता भरू नको तू पाणी ग, सरिता भरू नको तू पाणी.
भरील नलाच पाणी.
शाबास. हरिचंद्र भरील नलाच पाणी ग, भरील नलाच पाणी.
हरिचंद्र भरील नलाच पाणी ग, भरील नलाच पाणी.
हरिचंद्र भरील नलाच पाणी ग, भरील नलाच पाणी. शाबास.
शाबास! तू पाणी ग आणू भरू नको पाणी,
आणू भरू नको तू पाणी,
आणू भरू नको तू पाणी, आणू भरू नको तू पाणी ग, आणू भरू नको तू पाणी,
आणू भरू नको तू पाणी, आणू भरू नको तू पाणी.
पप्पा भरतील नळाचं. अगं कोमल भरू नको तू पाणी ग.
अक्षय भरील नळाचं पाणी ग, भरील नळाचं पाणी.
अक्षय भरील नळाचं पाणी ग, भरील नळाचं पाणी.
अरे अक्षय भरील नळाचं पाणी ग, भरील नळाचं पाणी.
राणी भरू नको तू पाणी.
शाबास!
राणी भरू नको तू,
राणी भरू नको तू पाणी, राणी भरू नको तू पाणी.
आम्ही तर भरील नळाचं पाणी ग, भरील नळाचं पाणी.
आणि आम्ही तर भरील नळाचं पाणी ग, भरील नळाचं पाणी.
ग प्रज्ञा भरू नको तू पाणी ग, प्रज्ञा भरू नको तू पाणी.
भरू नको तू पाणी ग, प्रज्ञा भरू नको तू पाणी.
ग प्रज्ञा भरू नको तू पाणी ग, प्रज्ञा भरू नको तू पाणी.
ग प्रज्ञा भरू नको तू पाणी ग, प्रज्ञा भरू नको तू पाणी.
तुला भरील नळाचं पाणी ग, भरील नळाचं पाणी.
अरे तुला भरील नळाचं पाणी गो, भरील नळाचं पाणी.
अरे तुला भरील नळाचं पाणी ग, भरील नळाचं पाणी.
अरे तुला भरील नळाचं पाणी गो, भरील नळाचं पाणी. क्या बात! शाबास! शाबास!
अजून आत्या.
बाबा. बंद कर भाई, स्टोरेज फुल होणार. शाबास!
पडतील लगेच. अरे बाहेर पडतील.
शाबास! शाबास!
तर आता आपलं थोड्याच वेळात भात लावून होईल आणि तुम्ही पाहू शकता, आप्पा चाललंय आपल्या बैलांचे आभार मानायला. पाहू शकता, आबा थोडं जरा त्यांना अंजारेल गोंजारेल, थोडं त्यांचे आभार मानासाठी त्यांचे पाया पडणार आहे. आता पाहू शकता, एकदम हळवा असा क्षण सगळ्या शेतकऱ्यांसाठी. तर थोड्याच वेळात पाया पडणार आहे. हा बघा, एकदम एकदम असा हळवा असा क्षण आपल्या ब्लॉगिंगमधला.